श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत बाजरीच्या खारोड्या. चला तर सुरू करूयात रेसिपीला. इथे मी अर्धा किलो बाजरी घेतलेली आहे, ती मी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये आपण पाणी टाकून दोन तीन वेळेस धुवून घेणार आहोत. बाजरी आपण दोन तीन वेळेस धुवून घेऊन अशीच चार पाच तासासाठी किंवा रात्रभर जरी भिजत ठेवली तरी चालेल. हे बघा, अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जे वरती आपल्याला दिसत आहे, तरंगत आहे, ते पण आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि आता आपल्याला हे रात्रभर किंवा चार तासासाठी भिजत ठेवायचं आहे. इथे मी चार तासासाठी भिजत ठेवलेलं आहे. आता आपण चार तासानंतर बघूया. चार तासानंतर आपण ही बाजरी एका कॉटनच्या कपड्यामध्ये अशी काढून घेणार आहोत आणि सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कॉटनच्या कपड्याला गाठ बांधून त्यामध्ये खाली एक असा टोप ठेवून आपण त्यामध्ये असं दुरडीमध्ये ठेवणार आहोत आणि वरून काहीतरी असं वजन असं ठेवणार आहोत, जेणेकरून सगळं पाणी नितळेल आणि आपली बाजरी अशी एकदम ड्राय अशी होईल. आता दोन तासाने मी बघते. दोन तासानंतर आपली बाजरी अशी कोरडी झालेली आहे. आता आपण सगळं पाणी नितळलेलं आहे. आता आपण हे थोडंसं ह-, फॅनच्या हवेला सुकायला टाकूया. अगदी अर्धा तासासाठी सुकायला टाकलं तरी चालेल. हे बघा, अशा प्रकारे अर्ध्या तासाने सुकल्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये थोडंसं असं फिरवून घेणार आहोत. ऑन ऑफ करत असं आपण दोन चार सेकंदसाठी अशी जाडसर भरडून घ्यायची आहे. एकदम बारीक आपल्याला पीठ बनवायचं नाहीये बाजरीचं. हे बघा, अशा प्रकारे एकदम रवाळ असं ओबडधोबड आपल्याला हे मिक्सरला काढून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आता सगळी बाजरी मी अशी ओबडधोबड काढून घेतलेली आहे आणि आता मी ते सुपामध्ये अशी थोडीशी पाकडून घेणार आहे, जेणेकरून जो बाजरीचा वरचं कव्हर असतं ते ब-, खारोड्यामध्ये असं कचकच लागतं आपल्याला, त्यामुळे ते असं काढून घ्यायचं थोडंसं पाकडून.
हे बघा, अशा प्रकारे कचरा निघतो आतमध्ये बाजरीच्या वरचं ते. अशा प्रकारे मी सगळी बाजरी पाखडून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे मी आपली जेवढी बाजरी आहे त्याच्या दुप्पट पाणी ठेवलेलं आहे. या टोपने सपाट दोन टोप पाणी ठेवलेलं आहे. आणि इथे मी जाडसर वाटलेले कच्चे शेंगदाणे, तीळ, मीठ, चिली फ्लेक्स आणि जिरे घेतलेले आहे. जिरे ऑलरेडी मी टाकलेले आहेत, तुम्हाला दाखवायला विसरली. आता आपण मीठ टाकूयात, चिली फ्लेक्स, शेंगदाण्याची जाडसर भरड आणि पांढरे तीळ टाकूयात. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. गॅस थोडासा स्लो करूयात आणि आपण जे वाटून घेतलेली बाजरी आहे ओबडधोबड ती टाकूयात आणि लाटण्याच्या सहाय्याने मी ते मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं. हे बघा, आता असं हलवत हलवत आपल्याला हे एक वीस मिनटं आपल्याला ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत बाजरी अशी घट्ट जाडसर होत नाही तोपर्यंत. बघू शकता तुम्ही. आणि सतत दोन दोन मिनिटांनी आपल्याला असं हलवत राहायचं आहे, नाहीतर ती आपल्या पातेल्याला खाली तळाला चिकटून बसते किंवा करपते पण. आणि आता वीस मिनिटांनंतर मी बाजरी एका ताटामध्ये अशी काढून घेतलेली आहे, जेणेकरून लवकर थंड होईल आणि आपल्याला खारोड्या घालता येतील. बघू शकता तुम्ही, थोडंसं असं हलकंसं चिकटलेलं आहे, इतकं तर होतंच, जास्त काही आपलं करपलेलं नाहीये. बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यात थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि खारोड्या अशा पाडून घ्यायच्या. अशा प्रकारे लहान मोठ्या आपण आपल्या आवडीप्रमाणे पाडू शकतो. सांडगे करतो त्याचप्रमाणे आपल्याला बाजरीची अशा खारोड्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि एक दुसरी ट्रिक सांगते, आपण शेवग्यामधून चकली टाईप असं चकली पण बनवू शकतो आपण. मी दोन्ही पण बनवत आहे आणि याच पिठाच्या टेस्ट पण सेम लागते.
खारोड्या पाडायला वेळ लागतो, पण असं बाजरीची आपण शेवग्याच्या साहाय्याने चकली केली तर लवकर होते, वेळ पण वाचतो आपला. त्यामुळे आपल्याला आपण आवडेल ते करू शकतो त्याच पिठाचे.
बघा अशा प्रकारे खूप इझी आहे. अशा प्रकारे मी सगळ्या चकली बनवून घेते आणि खारोड्या पण पाडून घेते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा अशा प्रकारे मी सगळ्या बाजरीच्या चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता लहान मोठ्या मुलाने पण केल्या मध्ये मध्ये काही बघू शकता तुम्ही आपल्या सगळ्या चकल्या. आणि ह्या बघा मी खारोड्या पण घातलेल्या आहेत एका साईडला. आता मी हे फॅनच्या हवेला सुकवून घेणार आहे. दुसऱ्या दिवशी बघू शकता तुम्ही आपल्या खारोड्या आपल्या चकल्या सुकलेल्या आहेत आणि खारोड्या पण आपल्या आता त्या आपण पलटून घ्यायच्या अशा. बघा एका साईडने ओल्या आहेत आणि एका साईडने चांगल्या सुकलेल्या आहेत. कलर पूर्ण चेंज झालेला आहे. आता मी हे सगळ्या पलटून घेते. आणि परत हे आपल्याला दुसऱ्या साईडने सुकवून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही सगळ्या चकली बाजरीच्या चकली पलटून घेतलेल्या आहेत. आता सेम खारोडी पण मी अशाच प्रकारे पलटून घेते. हे बघा खारोड्या पण आपल्या एका साईडने सुकलेल्या आहेत आणि एका साईडने ओलसर अशा पांढऱ्या दिसत आहेत. बघू शकता तुम्ही. आता हे दोन्ही पण आपण एक दिवस सुकवून घेणार आहोत परत. हे बघा दुसऱ्या दिवशी मी सुकल्यानंतर त्या अशा ताटामध्ये काढून गॅलरीमध्ये उन्हाला सुकवून घेतलेले आहेत. त्यामुळे एकदम चांगल्या अशा उन्हामध्ये सुकलेल्या आहेत आपल्या बाजरीच्या चकली. आणि ही बघू शकता तुम्ही चकली एकदम बारीक अशी झालेली आहे, नाजूक. कारण माझ्याकडे जे प्लेट आहे बनवायचं ते त्याची साईज एकदम बारीक आहे, त्यामुळे अशा बारीक झालेली आहे. आणि खारोड्या तुम्ही बघू शकता, आवाज तुम्ही ऐकू शकता, एकदम छान सुकल्या गेलेल्या आहेत.
अशा प्रकारे आपल्या बाजरीच्या खारोड्या आणि चकल्या मस्त अशा बनलेल्या आहेत आणि उन्हामध्ये चांगल्या वाळवून पण झालेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला हे थोडंसं फ्राय करून दाखवते. तुम्ही ह्या कच्च्या पण खाऊ शकता, फ्राय करून पण आणखीन टेस्टी लागतील, त्यामुळे मी तुम्हाला थोड्याशा फ्राय करून दाखवते. आणि फ्राय केल्यानंतर थोडासा फुलून येतात आणि आकार असा हा मोठा दिसतो, तुम्ही बघू शकता. मस्त आपली खमंग अशी बाजरीची चकली आणि बाजरीची खारोडी बनून तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप इझी आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम छान अशा क्रिस्पी अशा आपल्या बाजरीच्या खा चकली बनवून झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला खारोड्या पण तळून दाखवते. बघू शकता तुम्ही कशा फुललेल्या आहेत आपल्या खारोड्या पण. वेळ वाचवण्यासाठी आपण खारोड्याऐवजी बाजरीच्या अशा चकल्या बनवू शकतो, नाहीतर आपण पूर्ण पिठाच्या खारोड्या पण बनवू शकतो अशाच. बघू शकता तुम्ही आपली बाजरीची चकली आणि खारोडी मस्त झालेली आहे, एकदम दिसायला पण तितकीच सुंदर दिसत आहे. एक चकली मी तुम्हाला अशी तोडून दाखवते. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि सोप्या सोप्या आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.